संत गोरा कुंभारांच्या अभंग ओव्या आहेत. संत गोरा कुंभार महाराज अभंगात सांगतात की मातीच्या घड्यांप्रमाणेच भक्तीने आपले जीवनही सुंदर घडवता येते. केशवाचे ध्यान धरुनी अंतर्य, मृत्तिके माझार्य नाचतसे, विठ्ठलाचे नामस्मरे वेळोवेळ, नेत्रिय वाहे जळ सद्गदित, कुलालाचे वंशीय जन्मले शरीर, तो गोरा कुंभार हरिभक्त. 1. केशवाचे ध्यान धरुनी अंतर्य, मृत्तिके माझार्य नाचतसे. अर्थ, संत गोरा कुंभार अंतःकरणात श्रीकृष्णाचे ध्यान धरतात. माती मळत असतानाही त्यांचे अंतःकरण भक्तीमध्येच मग्न असते. 2. विठ्ठलाचे नामस्मरे वेळोवेळ, नेत्रिय वाहे जळ सद्गदित. अर्थ, ते वारंवार विठ्ठलाचे नामस्मरण करतात. डोळ्यांतून भक्तिभावाने आनंदाश्रू वाहू लागतात. 3. कुलालाचे वंशीय जन्मले शरीर, तो गोरा कुंभार हरिभक्त. अर्थ, जरी ते कुंभार कुलाल जातीमध्ये जन्मले असले तरी ते हरिभक्त आहेत. भक्तीने त्यांचे जीवन पवित्र झाले आहे. संत गोरा कुंभार सांगतात की खरी भक्ती ही मनातल्या स्मरणात असते. जातीपेक्षा, पदवीपेक्षा मोठे आहे भगवानाचे ध्यान. मातीसारख्या साध्या कामातही जर हरिनाम गुंफलेले असेल तर तेच जीवनाचे खरे सौंदर्य आहे. श्रीराम कृष्ण हरी.